शिरूर तालुक्यातील शिक्रापूर ते न्हावरे दरम्यान सुरू असलेले राष्ट्रीय महामार्गाचे काम नागरिकांच्या जिव्हारी लागत आहे. रस्त्याचे काँक्रिटीकरण चालू असले तरी अपूर्ण कामामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना अक्षरशः धुळीच्या वावटळीतून मार्ग काढावा लागत आहे. गेल्या काही दिवसात पावसाने उघडीप दिल्याने रस्त्यावरील मुरुम सुकून धूळ प्रचंड प्रमाणात उडत आहे. विशेषतः दुचाकीस्वारांसाठी हा मार्ग अतिशय धोकादायक बनला असून समोरून येणारी वाहने दिसेनाशी होतात. यामुळे अपघाताचा धोका वाढत चालला आहे. धुळीमुळे सर्दी, खोकला, डोळ्यांची चीड, घशाचा त्रास यासारख्या आजारांनी अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत. शेतकऱ्यांच्या पिकांचेही नुकसान. रस्त्यालगतच्या शेतकऱ्यांची परिस्थितीही बिकट झाली आहे. उडणाऱ्या धुळीमुळे झाडांच्या पानावर धूळ जमा होत असून प्रकाश संश्लेषणाची क्रिया खुंटते आहे. यामुळे झाडांची वाढ मंदावत असून उत्पादनावर परिणाम होतो आहे. शिवाय धुळीमुळे पिकांवर रोगराई वाढत असून शेतकरी आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे. यंत्रणांचे दुर्लक्ष. नागरिक संतप्त. नागरिकांच्या म्हणण्यानुसार काम सुरू असताना दिवसातून किमान 4-5 वेळा पाणी मारले गेले पाहिजे. मात्र ठेकेदार कंपनी आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून फक्त दिखाव्यापुरते पाणी मारले जाते. परिणामी धुळीचा त्रास अधिकच वाढतो आहे. यामुळे संतप्त नागरिकांनी लवकरच रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. ठेकेदाराकडून आश्वासन. या संदर्भात निखिल कन्स्ट्रक्शनचे GM Anil Dalvi यांनी सांगितले की, आम्ही सध्या पाणी मारत आहोत, पण नागरिकांचा त्रास पाहता पाण्याचे प्रमाण वाढवण्यात येईल. उपाययोजना न झाल्यास आंदोलन अटळ. धुळीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर आणि सुरक्षेवर मोठा परिणाम होत आहे. ही गंभीर बाब असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालणे आवश्यक आहे. अन्यथा जनतेचा उद्रेक अटळ आहे आणि धुळीचा त्रास आंदोलनाच्या उग्र स्वरूपात व्यक्त होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धुळीने त्रस्त नागरिक आता आंदोलनाच्या तयारीत आहेत. प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.